सामंत आज ठाकरेंना पहिला धक्का देणार असं कळतंय. पाचशे कार्यकर्ते उद्धव ठाकरेंच्या सेनेला रामराम ठोकणार आहेत. सामंत यांच्या उपस्थितीमध्ये आज बारा वाजता पक्षप्रवेश आहे.
राज्याचे उद्योगमंत्री uday samant यांनी काल केलेल्या वक्तव्याच्या अनुषंगाने आज रत्नागिरीतील उबाठाला ते खिंडार पाडणार आहेत आणि त्याचा पहिला ट्रेलर हा रत्नागिरीमध्ये दिसून येणार आहे. उबाठाचे तालुका प्रमुख असलेले बंड्या साळवी यांचा आज पक्षप्रवेश होणार आहे. त्यांच्याबरोबर जर पाहिलं तर उप उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख असतील, विभाग प्रमुख असतील, त्या पद्धतीने सरपंच, उपसरपंच अशा जवळपास साडेचारशे ते पाचशे पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा हा पक्षप्रवेश दुपारी बारा वाजता होणार आहे आणि या पक्षप्रवेशाला आमदार किरण सामंत हे देखील उपस्थित राहणार आहे. त्यामुळे या पक्षप्रवेशामुळे आता रत्नागिरीतील उबाठाला मोठ्या प्रमाणात खिंडार पडताना दिसून येणार आहेत आणि काल केलेल्या वक्तव्यानुसार आज पहिला ट्रेलर हा या ठिकाणी रत्नागिरीमध्ये दिसून येणार आहे. जवळपास बंड्या साळवी आणि त्यांचे कार्यकर्ते हे मोठ्या प्रमाणात आज पक्षप्रवेश करणार आहेत. उद्योगमंत्री uday samant स्वतः त्यांचा हा पक्षप्रवेश करून घेणार आहेत. त्यामुळे त्यामध्ये जर पाहिलं तर आप्पा घाणेकर असतील, पंचायत समिती सदस्य अभय खेडेकर असतील, त्या पद्धतीने महेंद्र झापडेकर, दत्ता तांबे यांसारखे पदाधिकारी या ठिकाणी बंड्या साळवी यांच्यासोबत पक्षप्रवेश करताना दिसून येणार आहेत. त्यामुळे आगामी काळामध्ये या पक्षप्रवेशाचं काय फलित होतं किंवा काय परिणाम होतात हे देखील आपल्याला दिसून येणार आहे. राजन चव्हाण, pudhari news, Ratnagiri.